उत्स्फूर्त असं स्वागत हे दोडामार्ग तालुक्यामध्ये आदरणीय राणे साहेबांचं करण्यात आलं. दोडामार्ग तालुक्याची मुळात निर्मितीच दोडामार्ग आणि वैभववाडी या दोन स्वतंत्र तालुक्यांची निर्मिती ही आदरणीय राणे साहेबांनी केली आणि त्याच्याच बरोबर महसूल मंत्री असताना ही निर्मिती होत असताना नवीन तहसीलदार कार्यालय त्या ठिकाणी दिलं. त्या ठिकाणी I T I ची नवीन इमारत झालेली आहे आणि आता त्यांच्या मार्गदर्शनाखाली दोडामार्ग तालुक्यामध्ये जी जी नवीन गोष्ट होते, मग ती नवीन नगरपालिका झाल्यानंतर नवीन नगरपालिका आल्यानंतर त्याला सुसज्ज कार्यालय पाहिजे.
मागे अरे मागे गप्पा बसायला सांगा ना.
त्याच्यानंतर त्या ठिकाणी पंचायत समितीची इमारत असेल, नवीन हॉस्पिटल असेल, अशा अनेक इमारतीचं भूमिपूजन हे आदरणीय राणे साहेबांनी केलेलं आहे. आणि दोडामार्ग तालुक्यातल्या नागरिकांची नेहमीच मागणी असते की काही नवीन होत असताना त्या ठिकाणी राणे साहेबांनी आपल्याकडे यावं, असं एका दृष्टीने त्या तालुक्याचं पालकत्व हे नेहमीच त्यांच्याकडे राहिलेलं आहे आणि त्या तालुक्याने प्रेम त्यांना दिलेलं आहे. त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली पहिली मीटिंग उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ही सुद्धा त्यांनी दोडामार्ग तालुक्यामध्ये घेतलेली आहे आणि सर्वाधिक टक्केवारीमध्ये मतदान हे सुद्धा त्या ठिकाणून मिळेल याची आम्हाला खात्री आहे. एकंदरीतच राणे साहेबांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अनेक जी कामं जी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राणे साहेबांनी मुख्यमंत्री असताना केली, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केली, रायगडमध्ये केली, संपूर्ण कोकणामध्ये ही कामं करत असताना कोकणचे नेते ही त्यांची ख्याती होती. आणि ज्यावेळेला राणे साहेबांनी शिवसेनेमधून बाहेर पडले त्यावेळेला जवळजवळ अकरा आमदार हे राणे साहेबांच्या बरोबर बाहेर पडले. त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला. आजपर्यंत एक अशी ख्याती महाराष्ट्रामध्ये होती की जे आमदार शिवसेनेमधून बाहेर पडतात त्यांना परत निवडून येता येत नाही, परंतु हा समज मोडून काढत कोकणावर आपला किती दबदबा आहे हे राणे साहेबांनी निर्विवादपणे त्या ठिकाणी दाखवून दिलं आणि अकरापैकी दहा आमदारांना त्यांनी पुन्हा निवडून आणलं, सन्मानाने मंत्री झाले. परंतु हे करत असताना कोकणातल्या लोकांना त्यांना मतदान करण्याची संधी ही इतर मतदारसंघातल्या लोकांना कधीच मिळाली नाही, कारण ते कुडाळ आणि मालवण या मतदारसंघामध्ये आणि त्याच्यापूर्वी कणकवली मतदारसंघाचं सातत्याने त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. ही संधी पहिल्यांदाच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेली आहे की त्यांना राणे साहेबांना मतदान करायची संधी मिळालेली आहे. त्याच्यामुळे प्रत्येक जण उत्सुक आहे की ज्या नेत्यांनी आपल्यासाठी काहीतरी केलं, या जिल्ह्यासाठी आणि कोकणासाठी काहीतरी केलंय, त्यांना स्वतःला मतदान करायला मिळावं ही सुद्धा एक संधी आहे. आणि माझी खात्री आहे की सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आणि रत्नागिरी जिल्ह्यातली नागरिक हे आदराने आणि एका आपुलकीच्या पोटी राणे साहेबांनाच मतदान करतील आणि सर्वाधिक आतापर्यंतच्या इतिहासातलं मतदान घेऊन ते विजयी होतील याची आम्हाला सर्वांना खात्री आहे.
विनायक राऊत म्हणले.